हाय हॅलो नमस्कार, मी Sayali Pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आपला खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय. आता किती दिवसानंतर येतोय ना हे मी पण नाही सांगू शकत, कारण बंगालमधलं वातावरण कंटिन्यू बदलत आहे. म्हणजे कधी काय होईल ना ते सांगण्याच्या पलीकडचंच आहे. आता एक 3 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे आणि पाऊस म्हटलं की काहीही करायचा अजिबात मूड येत नाही. असं माझं तर दिवस मस्तपैकी झोपण्यातच चाललं आहे आणि थोडंसं बरं पण वाटत नाही आहे, त्याच्यामुळं मग पूर्णपणे रेस्ट घेतली, कारण हे बदलतं वातावरण कुठंतरी हे आहे, म्हणजे माझ्यासाठी नसलं तरी बाळासाठी, त्याच्यामुळे मग त्याची पण प्रॉपरली हे चाललेलं आहे. त्यासोबत माझी आणि आमच्या कॅम्पच्या प्रोग्रामची प्रॅक्टिस पण चालू आहे, त्यामुळे तिकडे कुठं त्यानंतर घरी म्हणजे एवढं सगळं मॅनेज होत नाही. कारण मला भरपूर कमेंट आल्या त्या की व्लॉग का नाही आले, एवढ्या दिवस झालं व्लॉग का नाही आले. तर सगळ्यात मेन कारण म्हणजे कॅम्पमध्ये चाललेली प्रॅक्टिस डान्सची, त्यानंतर बऱ्याच गोष्टींची प्रॅक्टिस चाललेली आहे त्या संदर्भात, त्यामुळं काय मला एवढं इकडचं तिकडचं होत नाही. त्यानंतर तिकडून आलं की घरातले कामं आणि मग बाळ हे ते, म्हणजे एवढं एक साथ मॅनेज होत नाही. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, त्यांनी एवढ्या विश्वासाने आपल्याला जबाबदारी टाकलेली आहे तर तो कार्यक्रम त्यांचा व्यवस्थितपणे पार पाडूयात आणि त्यानंतर मग हे पुढचं आपलं आहेच. काही नाही, आता 3-4 दिवस राहिलेत प्रोग्रामला, त्यानंतर मग मी फ्रीच होईल आणि बाळाला काही एवढं तिकडे घेऊन हे होत नाही, म्हणजे साऊंडचं हे ते, त्याच्यामुळे मला त्याची प्रॉपरली व्यवस्थित काळजी घ्यायला लागते. तर आज बाळाला 8 महिने पूर्ण झाले. तुम्ही पण विचार करा, तुम्ही माझे आता जे कंटिन्यू व्लॉग बघतं त्यांना माहीत असेल की दिवस कुठं गेले काहीतरी समजलं का. म्हणजे मी कधी कधी विचार करते ना, मला पण त्या गोष्टींचं विशेष वाटतं की मला तर तो झालेलाच दिवस आठवतो, झालेला म्हणजे जेव्हा तो होणार होता ना तो दिवसच आठवतो, अंगावरच काटा येतो बाबा. आणि म्हणजे दिवस हे 8 महिने कुठं गेले ते पण समजत नाही. प्रेग्नन्सीचे पण 9 महिने कुठे गेले समजले नाही, त्यासोबत हे 8 महिने म्हणजे ह्या ज्या प्रेग्नन्सी टू हे आई पण आहे त्यापर्यंत म्हणजे 9 दुणे 18 म्हणजे 1-1.5 वर्ष माझ्या लाईफमधलं कुठं गेलं मला काहीच समजलं नाही. तर म्हटलं आज आपल्या बाळाची छान अशी थीम करूयात. मागच्या वेळेस थीमला खूप लेट झाला होता, जवळजवळ एक 10 दिवस लेट झाला होता, पण आजची थीम टाईमवर गेलेली आहे. आणि मस्तपैकी आपली आषाढी एकादशीची जी पंढरपूरला वारी जाते तीसुद्धा निघालेली आहे. तर म्हटलं चला मस्तपैकी ती थीम करूयात. आता तसं जर म्हणायला गेलं तर प्रॉपर ड्रेपरी असते ती म्हणजे धोतर, त्यानंतर वर व्हाईट कुर्ता आहे ते. आता माझ्याकडं धोतर तर होतं पण वर व्हाईट कुर्ता नव्हता. धोतर म्हणजे मला प्रद्युमन जेव्हा माझा भाऊ राजस्थानला फिरायला गेलता तेव्हा त्यांनी येताना तिकडून राजस्थानचा ड्रेस आणलेला. म्हटलं ठीक आहे त्या गोष्टींनी होऊन जाईल, पण माझ्याकडे टाळ नव्हता आणि त्याच्यामुळं मग फक्त यामध्ये टाळच मिसिंग आहे, बाकी जेवढं मला हवं होतं तेवढं सगळं आहे. मग माझी ही फायनल थीम झाली की असं करूयात तसं करूयात. बघत होते मी म्हणजे वेगवेगळ्या आयडियाज इन्स्टाच्या रील्सवर वगैरे, पण एकच आयडियाने केलं. इथं म्हणजे हे असतं फक्त हळद वगैरे असते, त्याच्यामध्ये काळा बुक्का असतो, पण तो व्यवस्थित दिसला नसता, म्हणून मग मी कुंकू टाकलं आणि त्याच्यावर थोडंसं जे मध्ये पिवळं असतात ते चंदन वगैरे ह्या गोष्टी असतात. आता इथून कुठून आणायच्या, मग माझ्याकडे जे आहे त्यामध्ये हे झालं. त्यावर ही जी आहे ती मस्तपैकी पांडुरंगाचं एक फ्रेम करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे म्हणतो ना आपण एक्सटर्नल, तर ती पण छान जमली. शेजारी एक झेंडा काढला, तर यामध्ये तुम्ही डाळी वगैरे सुद्धा भरू शकता. जे झेंडा आहे ना त्यामध्ये तूर डाळ म्हणा किंवा मूग डाळ, म्हणजे आपल्याला जी हवी आहे ती तुम्ही कोणतीही यूज करू शकता. हा तुमचा पर्सनल प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला अजून जर कलरफुल करायचं असेल तर, पण मला जास्त कलरफुल करायचं नव्हतं, मला नॉर्मल करायचं होतं, त्यामुळे मग मी ते आहे तसं केलं. त्यानंतर मग इकडे झेंडा पण झाला, मस्तपैकी विठ्ठलाची मूर्तीसुद्धा झाली. आता माझ्याकडे विठ्ठलाची मूर्ती पण आहे, पण ती थोडीशी छोटी आहे, म्हणजे ना ती खूपच छोटी, घरी आहे ती मोठी आहे. ही ह्या थीमला छोटीशी होणारी होती, पण वेळेवर म्हणजे ह्या थीमला ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती, म्हणजे ती देवारातलीच होती, पण म्हटलं ठीक आहे आता आपण विठ्ठलाचीच थीम करत आहोत तर ती मूर्ती मांडूयात. ही मूर्तीला पण म्हणजे जे फ्लॉवर्स असतात ना माळा आपल्या झेंडूच्या, ह्या म्हणजे प्रॉपर झेंडूच्या नाही आहेत बरं का, त्याच्यामध्ये ठेवूयात म्हटलं. मस्तपैकी राऊंड करून घेतला त्या, जेणेकरून अजून छान वाटेल. तशा थीमच्या भरपूर वेगवेगळ्या आयडियाज असतात, पण कसं असतं सामान पण पाहिजे तरच त्या गोष्टी चांगल्या दिसतात. सामान नसेल तर मग काहीच चांगलं दिसत नाही. आता यामधलं माझ्याकडं अर्धं सामान होतं, ह्या ज्या माळा आहेत त्या मग माझ्या मैत्रिणींनी आणून दिल्या, तिच्याकडं होत्या म्हणून ते अजून छान झालं. जर माळाच नसते तर मग ते काही एवढं अट्रॅक्टिव्ह वाटलंच नसतं, म्हणजे खूप सिम्पल वाटलं असतं. आणि ते झाडांची पानं वगैरे तोडायला इथं परमिशन नाही, त्याच्यामुळं मग काय मला एवढं व्यवस्थित करायलाच आलं नसतं. फुलांच्या माळांवर ठेवण्याचा प्रयत्न करत होते, पण मूर्ती लहान असल्यामुळं ती अशी खाली पडत होती. मग मी त्याला ते बाळाचं खेळायचं एक रिंग होती ती थोडीशी ॲडजस्ट केली आणि त्याच्यावर ठेवली. तर इकडं मस्तपैकी मूर्ती पण आपली सेट झाली आणि त्याच्यासमोर हळदी कुंकू ठेवला. आता मी दिवा, अगरबत्ती ह्या गोष्टी पण तुम्ही ठेवू शकता, पण कधी जोपर्यंत तुमचं बाळ पालतं वगैरे पडत नाही तोपर्यंत. आता बाळ अजिबात शांत बसत नाही, त्याच्यामुळं त्या गोष्टी मी नाही ठेवल्या, फक्त हळद कुंकू ठेवलं, कारण तो एका जागेवर थांबेल नाही थांबेल हा पुढचा प्रश्न आहे. मागच्या थीमला त्यांनी मला काहीच करून दिलं नव्हतं, काहीच म्हणजे माझी सगळी थीम वायाला घातलेली गेलेली, एकसुद्धा फोटो त्याने काढून दिला नाही आणि तो कुठं हे पण केलं नाही. त्याच्यामुळं आज ह्याला मी आंघोळ घातल्या घातल्या लगेच रेडी करून आणलं, जेणेकरून हा एकदम चुप्प बसेल, म्हणजे तो बऱ्यापैकी झोपेच्या मूडमध्ये असेल. तो झोपेतून उठल्यावर त्याला ह्या गोष्टी केल्या ना तो अजिबात गप्प बसत नाही. आणि तो आज खूप खुश होता. त्याला हा जो आहे त्याच्या मामाने आणलेला तो ड्रेस तो घातलेला मस्तपैकी. वर जे हळद होती त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून विठ्ठलासारखा नाम ओढण्याचा प्रयत्न केलता आणि इथं वर लाईट लावलेली, जेणेकरून तो फक्त लाईटीलाच नादवेल, अजिबात इकडं तिकडं विस्कडण्याच्या भानगडीत पडणार नाही.
आणि विशेष म्हणजे तो एकदम एका जागेवर चुप्प होता, अजिबात इकडं तिकडं झाला नाही ना, त्याने पालता पण झाला नाही, एकदम गपचूप बसला. आणि म्हणजे लाईटलाच बघून फक्त तो हे करत होता आणि त्याच्यासाठीच ती लाईट लावलेली की तो फक्त लाईटकडे करून. आणि इकडं त्याचा पायाचा डान्स चाललेला खाली. खूप प्रश्न येतात का तो पुढे सरकतो का, रांगतो का, हे ते. तर आता तो 8 महिन्यांचा झाला आहे, त्याच्याकडून ह्या गोष्टी होणारच ना. मी आता त्याला सोशल मीडियावर दाखवायचं थोडंसं कमी केलं आहे, पण त्याचा अर्थ असा नाही आहे. खूप म्हणतात की श्रीला खूप दिवस झालं बघितलं नाही, श्रीला खूप दिवस झालं नाही. तर श्री ह्या लुकमध्ये कसा दिसतोय ते सुद्धा नक्की सांगा. ते देवबाप्पा करतोय, देवबाप्पा, त्याला देवबाप्पा म्हटलं की तरी समजतं. त्यानंतर विठ्ठल विठ्ठल कर म्हटलं तरी समजतं की मग तो विठ्ठल विठ्ठल कर म्हटलं की टाळ्या वाजवतो आणि म्हणजे हा हसरा असतो असं, तो एवढा रडका नाही आहे. त्याच्यामुळं मग माझ्या बऱ्यापैकी गोष्टी होतात. आणि त्यांनी सगळ्यात मेन म्हणजे कुठलंही गोष्ट तोडली नाही, हलवली नाही. आता त्याचे छान छान फोटोज बघूयात. तर हे असे छोटेसे छानसे क्लिक केलेले त्याचे फोटोज. प्रॉपर जो व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ, तो इंस्टाग्रामला येईलच, त्यानंतर आपल्या यूट्यूबला सुद्धा अपलोड होईल. कारण तो करून देतोय त्यातच व्यवस्थित काढायचं होतं. तो पालता इकडं तिकडं त्याला ह्या सगळ्या गोष्टी दिसायच्या आतच सगळं करून घ्यायचं होतं, कारण त्याला गोष्टी दिसल्या की त्यांचा विषय तिथं संपतो. मग सगळं विस्कडण्यावरच लक्ष असतं, हे उचल का ते उचल किंवा हे घेऊ का ते घेऊ. तर त्याचं सिम्पल असं शूट केलं, छान असं केलं. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. याचा प्रॉपर व्हिडिओ येऊन जाईल, तो की मी खूप छान बनवला आहे. म्हणजे ह्यावेळेस यूट्यूबपेक्षा रील्सला महत्त्व दिलं, म्हणजे रील्स छान बनवूयात असं. त्याच्याकडे टोपी नव्हती, पण ठीक आहे, एवढ्या तेवढ्या गोष्टी चालायच्या. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला कनेक्ट राहा. Bye bye.